रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशा साध्या साध्या भाज्यांसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण इथं मोड आलेली मटकी घेतली होती. काल मठ भिजायला ठेवले होते, रात्री बांधून ठेवून सकाळी अशा प्रकारे मटकीला छान असे मोड आलेले आहे. तर चला आता मटकीची याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूया. तर सुरुवातीला यामध्ये पाणी टाकायचं आणि मटकी ही स्वच्छ धुण्यासाठी ठेवायची. अशा प्रकारे मटकी एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्याच्यावरती जे काही आलेलं आहे हे काढून टाकायचं. अशा प्रकारे मटकी स्वच्छ धुवून घ्यायची. आता त्यासाठी लागणारं साहित्य, सुरुवातीला आपण एक कांदा घेऊया आणि कांदा हा बारीक चिरून घ्यायचा. मटकीची रस्सा भाजी अगदी छान प्रकारे लागते. तुम्हीही ही मटकीची रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे एक कांदा घेतला आणि तो बारीक कट करून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा बारीक चिरून घ्यायचा. यानंतर लागणार आहे ते म्हणजे एक टोमॅटो. आता एक टोमॅटो घेऊया आणि तो पण बारीक चिरून घ्यायचा. चला, तर अशा प्रकारे टोमॅटो आपण बारीक चिरून घ्यायचा. मटकीचा झणझणीत रस्सा भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. आता इथं आपण एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. अशा प्रकारे एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर घ्यायची थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीर पण अगदी बारीक चिरून घ्यायची. झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी खायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपली घरगुती पद्धतीची मटकीची रस्सा भाजी आहे.
जास्त मसाल्याचा वापर न करता मात्र चमचमीत आणि झणझणीत अशी रस्सा भाजी. आता इथं घेणार आहोत आपण कढीपत्ता. यासाठी आपण घेतला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्यानंतर लागणार आहे आपल्याला इथं ते म्हणजे शेंगदाणे आणि काही सुकं खोबरं. सुकं खोबरं आता आपण बारीक चिरून घ्यायचं. सुकं खोबरं आपण बारीक चिरून घेऊ. तर अशा प्रकारे मस्त घरगुती गावरान पद्धतीची मटकीची रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. बघा अशा प्रकारे आपण जे काही सुकं खोबरं आहे ते बारीक चिरून घ्यायचं. आता सुरुवातीला आपण हे शेंगदाणे आणि जे काही सुकं खोबरं आहे ते तेलामध्ये थोडंसं तळून घेणार आहोत. आता कढई ठेवली. कढई छान अशी तापायला ठेवायची आणि यामध्ये टाकूया तेल. आता सुरुवातीला आपण जे काही सुकं खोबरं आहे ते तळून घ्यायचं. जे काही सुकं खोबरं होतं ते सुरुवातीला आपण यामध्ये तळून घेणार आहोत. थोडंसं तेल चांगलं गरम झालं की सुकं खोबरं लाल होईपर्यंत आपण तळून घ्यायचं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आपण ही जी काही मटकी होती या मटकीतलं पाणी काढून ठेवलेलं आहे. ही मटकी आपण स्वच्छ धुवून घेतली. दोन पाण्याने आपण मटकी स्वच्छ धुतलेली आहे आणि त्याला छान प्रकारे आपण मोड आलेले आहे. मटकीची भाजी बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला मिसळची रेसिपी लागत असेल तर ती आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर हे बघा, इथं आता आपलं सुक्कं खोबरं हे लालसर झालेलं आहे, तर आपण काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण सुक्कं खोबरं सुरुवातीला तळून घेतलं. आता त्यानंतर आपण हे काही शेंगदाणे आहे ते आपण तळून घेऊया. अशा प्रकारे, त्यामुळे जी काही मटकीची भाजी आहे त्यांना खूप छान प्रकारे चव येते. तर आता हे शेंगदाणे जे काय आहे ते छान तेलात फ्राय झालेले आहे, आता काढून घेऊया. आणि हे दोन्ही आपण मिक्सरमध्ये बारीक करायचे. तर तोपर्यंत आपण मटकीची जी काही भाजी आहे ती शिजायला टाकणार आहोत. तर सुरुवातीला तेल टाकले, त्यामध्ये सुरुवातीला घालायचे म्हणजे ते म्हणजे जिरे, थोडीशी मोहरी, नंतर जो काही आपण बारीक चिरलेला कांदा होता तो घालायचा. तेलात चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तोपर्यंत आपण याची आणि याची दोघांची पेस्ट तयार करून घेणार आहोत.
आता कांदा चांगला परतला की त्यामध्ये आपण घालणार आहोत तो म्हणजे टोमॅटो. टोमॅटो 1-2 मिनिटासाठी चांगला परतून घ्यायचा. तोपर्यंत आपण ही बघा इथं आपण खोबऱ्याची जी काही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण आता इथं जी काही शेंगदाणे होते त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं ते म्हणजे हळद. यामध्ये घालायची हळद, लाल तिखट आणि घरगुती असा गरम मसाला. व्यवस्थित असं मिक्स करायचे. यामध्ये घालूया कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, आणि मस्त असं आपलं आता यामध्ये आपण घालणार आहोत ती मटकी. अशा प्रकारे आपण यामध्ये मटकी घालून घ्यायची. आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे. मटकी एक 5 ते 10 मिनिटासाठी चांगली फ्राय होऊन द्यायची. बघा, अशा प्रकारे आपली मटकी किती छान दिसते. आता यामध्ये आपण घालणार आहोत तो म्हणजे खोबऱ्याचा कूट. आणि शेंगदाण्याचा कूट. मिक्स करून घ्यायचं छान. मस्त असा मटकीचा वास सुटलेला आहे. आता यामध्ये घालायचे गरम पाणी.
अशा प्रकारे आपण गरम पाणी मटकीच्या जी काही रस्सा भाजी बनवायची आहे म्हणून गरम पाणी घातल्यामुळे भाजीला एक छान प्रकारे चव येते. हे बघा, अजून थोडंसं गरम पाणी घालायचं, कारण सुरुवातीला आपण मटकी शिजवून घेतलेली नव्हती, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी घातल्यामुळे मटकी छान प्रकारे आपली शिजते. आता यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ. आता यामध्ये घालूया आपण चवीप्रमाणे मीठ. आणि मिक्स करून घ्या. हे बघा, अगदी छान प्रकारे आपण कमी मसाल्याची अगदी झटपट तयार होणारी मटकीची झणझणीत अशी भाजी बनवलेली आहे. जर तुम्हाला ही कमी मसाल्याचं जेवण आवडत असेल तर ही रेसिपी मटकीची अशी झणझणीत रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. तर या आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि 5 ते 10 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं. आपली भाजी शिजण्यासाठी एक 10 ते 15 मिनिटं लागतात. तर तुम्ही बघू शकता लाईव्ह कुकिंगमध्ये अगदी झटपट कमी साहित्यात आणि कमी मसाले वापरून अगदी झटपट अशी झणझणीत मटकीची रस्सा भाजी बनवली आहे. तुम्ही याबरोबर चपाती किंवा भाकरी आणि राईस काहीही खाऊ शकता. अशी झटपट मटकीची सुकी भाजी आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता यावर उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवूया. जर तुम्हाला अशा साध्या साध्या सोप्या पद्धतीच्या भाज्या कमी साहित्यात आणि कमी मसाल्याच्या रेसिपी जर बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
थंडीच्या दिवसात मटकीची सुकी पातळ भाजी खूप छान लागते आणि पौष्टिक अशी पण झणझणीत चटपटीत भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. आता बघूया आपल्या भाजीला छान प्रकारे उकळी फुटलेली असेल. मस्त अशी झणझणीत अशी आपली मटकीची भाजी इथं तयार होत आहे. तुम्ही ही भाजी डब्याला किंवा घरी दोन्ही प्रकारे देऊ शकता. तर चला आता झटपट अशी आपली भाजी इथं तयार झालेली आहे. थोडीशी अजून आपण थोडीशी घट्ट होऊन दिली आपली भाजी तयार. हे बघा, अगदी मस्त झटपट अशी आपली मटकीची सुकी पातळ भाजी रस्सा भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत thank you.